V A G Marathi स्टोरीजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतीये. घेऊन आलीये गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतूर फिरूनी भाग एक्क्याऐंशी. पर्णीने कियाराच्या आई बाबांना तिचा प्लॅनही सांगून टाकलेला आणि तिकडं पुण्यात यायलाही तयार केलेलं आणि तिचं काम करून मगच ती पुण्याला जायला निघणार होती. आता बस पुढे प्लॅन कसा वर्क करेल हेच पर्णीच्या डोक्यात सातत्याने सुरू झालं होतं. डिअर केतन, उद्याचं लक्षात आहे ना? मोबाईलचं नोटिफिकेशन वाजलं तसा पर्णीचा मेसेज आला की काय समजून केतनने पटकन मोबाईल हातात घेऊन पाहिला. पाहतो तर कियाराचा मेसेज होता आणि ती उद्याची आठवण करून देते आहे पाहून त्याला जरा टेन्शनच आलेलं. तिला येस इतकंच पाठवून तो विचारात हरवला. तसं तर पर्णी काम करायला गेलीये म्हणजे ती काम करून येणार याची खात्री आहेच, पण तो दिवस उद्यावर आलाय यार, कसं करणार आहे मी? आणि पर्णी नेमका काय प्लॅन करते आहे ते तरी कुठं माहितीये मला. आज तिच्याशी बोलून घ्यायला हवं. अरे यार, पर्णी आज मुंबईला तिच्या आईला भेटायला गेलीये, तिचं काम तर झालं असेल ना? ती तिथं नीट पोहोचली असेल ना? मनात विचार येताच त्याने तिला कॉल लावला. रिंग जात होती, पण तिचं ते असं एकटं जाणं हे आठवून चिडलेला तो. त्याला ते आठवताच त्याने पुन्हा तिचा कॉल कट केला. मला ना बोलायचंच नाहीये तिच्याशी. तिचा लावलेला फोन कॉल कट करत मनाशी म्हणाला असेल तोच तिचा रिटर्न कॉल येऊ लागला आणि मग मात्र किंचित विचार करत त्याने तो उचलला. हॅलो केतन, आपलं काम झालंय आणि मी जस्ट आता इथून निघालेही आहे आणि हो, रात्री आल्यावर मी माझा प्लॅन तुम्हाला सांगते, ओके? हम्म, ठीक आहे. तो एवढंच तिराहितासारखं बोलला आणि तिलाही ते लगेचच जाणवलं. अजून रागावले आहात तुम्ही केतन? अहो आपलं काम करायला आले मी आणि ते मी केलंय सुद्धा, आणि तुम्ही असं तोंड पाडून बसणार आहात का? बोला ना हो आता तरी नीट प्लीज. ती अगदीच प्रेमळ सुरात म्हणाली. हम्म, घरी आल्यावर बोलू. तो आत्ताही किंचित भावनाहीन प्रमाणे म्हणाला. नक्की ना? आणि फोन कॉल करून असा कट का केला? तिने मुद्दामच त्याला बोलतं करण्यासाठी पुढचा प्रश्न केला.
अ काही नाही, मी थोडं कामात आहे, बोलतो नंतर, म्हणत केतनने घाईने फोन ठेवला. पण पर्णीला मात्र त्याचं नाराज असणं अजूनही जाणवत होतं. हम्म, आज रात्री पाहायला हवं केतनला. किती रागवावं एखाद्याने, चिडको कुठले, मनाशीच म्हणत ती हसली. पण ती खुश होती, कारण कियाराचा बंदोबस्त कसा करायचा याचा तिचा प्लॅन चांगलाच ठरलेला. त्या रात्री जेवण करताना सर्वांना जेवण वाढणारी पर्णिका केतनला नेहमीपेक्षा आज जरा जास्तच खुश जाणवत होती. आणि यावेळी तिच्यावर रागावलेला केतन अर्थात तिच्यावर जास्त काळ रागावू शकणार नव्हता. राग तर त्याचा आपोआप विरघळू लागलेला, पण तो तसं दाखवत मात्र नव्हता. जेवण झाल्यावरही तो बेडरूम मध्ये आला तर त्याला पर्णिका सोबत कधी एकदा बोलतोय असं झालं होतं. तो तिच्या वर आवरून येण्याची वेड्यासारखी वाट पाहत होता, कारण एकतर तिचा उद्यासाठीचा असणारा प्लॅनही जाणून घ्यायचा होता आणि तिला भेटायचंही होतं. आणि अखेर एक क्षणाला ती तिची कामं आवरून वर बेडरूम मध्ये आली. ती येताच इतका वेळ तिची वेड्यासारखी वाट पाहणारा केतन मोबाईलमध्ये डोकं घालून बसला. आज तिनंच पुढाकार घेऊन आधी बोलावं असं जणू त्याला वाटत होतं आणि किंचितसा तिच्यावर असलेला रागही तर दाखवायचा होता. म्हणून ती येताच तिला एकही शब्दाने तो विषय न काढता तो तिच्याकडे दुर्लक्ष करत तसाच बसून राहिला. तरीही पर्णी मात्र स्वतः त्याच्या जवळ येऊन बसली आणि तिनंच तो विषय काढला. अ केतन, ऐका ना, मला उद्याच्या प्लॅनविषयी बोलायचंय आणि हे खूप महत्वाचं आहे बरं का. तू ठरवलेस ना सगळं, मग मला कशाला सांगत आहेस? कर तुला काय हवंय ते. तसं हे मला सांगितलं पाहिजे असं काही नाहीये. तिला तिरकस बोलून तो उठला आणि त्याच्या हातातला मोबाईल तिथं साईडला बेडवर ठेवून तो बाथरूम मध्ये निघून गेला. तो थोडं तिरकस सारखं बोललेला पाहून तिला आताही लागलेलं. ती क्षणभर शांत राहिली आणि त्याची बाहेर येण्याची वाट पाहू लागली. केतन काहीच वेळात बाहेर आला आणि आरशासमोर येत चेहरा पुसू लागला. केतन, आता असे तिरकस बोलणार आहात का माझ्याशी? बेडवर बसलेली ती तशीच बारीक आवाजात त्याला म्हणाली. मी कुठे काय बोललोय? तशी ह्या आता माझी कशात गरज नाही लागत ना तुला? चांगलंय की.
त्याच्या या बोलण्यावर त्याच्या चेहऱ्यावरील परके भाव पाहून ती विजेच्या वेगाने उठली आणि त्याच्या जवळ जात त्याला स्वतःकडे वळवलं आणि त्याला म्हणाली, केतन आता अति होतंय हा हे, it's hurting me. म्हणत त्याच्या डोळ्यात केविलवाणी पाहू लागलेली तेव्हाच त्याच्याशी तेव्हाच त्याचीही तिच्याशी नजरानजर झाली आणि तोही तिच्या डोळ्यात पाहताना आपोआपच वरमला. आपल्याचसाठी करते ना मी हे सगळं, माझ्या आणि तुमच्यासाठी करते आणि तुम्ही आहात की it's okay, कळालं मला झोप आली म्हणत तो पुन्हा बेडकडे वळणार तर त्या आत त्याच्या समोर जाऊन त्याला अडवत ती म्हणाली, केतन बस झालं हा, I love you ना. म्हणत ती त्याच्या गळ्यात हात घालून त्याला घट्ट बिलगलीही. असं नका ना खूप बोलत जाऊ, मला नाही का वाईट वाटत. ती त्याला कडल करत असं काहीतरी बोलत होती आणि तिच्या नाजूक बाहुपाशांनी वेढला गेल्यावर मात्र त्याचा उरला सुरला रागही आपोआप गळून पडला आणि पुढच्या क्षणाला त्याच्या हातांनी आपोआप तिच्या भोवती विळखा घातला आणि तिला आणखी जवळ खेचलं. मग अशी एकटी मला सोडून का बरं गेली होतीस? पुन्हा अशी सोडून गेलीस ना तर बोलणार नाहीये हा, सांगून ठेवतो. एकटी आणि सोडून काय बोलत आहात तुम्ही? मी आहे ना इथे तुमच्या समोर. ती किंचित बाजूला होत त्याच्याकडे पाहत म्हणाली, तरीही नाही जायचंय एकटी कुठेही, मी येणार हा सोबत तुझ्या नेहमी. अहो असं काय करताय, नेहमीसारखं नव्हतं हे, नाहीतर सोबत गेलो असतो ना आपण. आणि मी इंडिपेंडंट राहावं असंच तर वाटत होतं की तुम्हाला. मग आता मी राहते तर काय प्रॉब्लेम आहे? I know प्रत्येक मुलीने इंडिपेंडंट राहावं, माझी ना नाहीये पर्णी, पण एक तरी गोष्ट अशी ठेवावी ज्याच्यासाठी तू माझ्यावर डिपेंडंट राहावं. यासाठी नाही की तुला मला माझ्यावर कायमचं डिपेंडंट करायचंय, पण पर्णी कधी कधी आपल्यावर कोणी डिपेंडंट आहे, त्याची आपल्यावर जबाबदारी आहे, ही गोष्ट अनेकदा खूप सुखावत असते. मला आवडतं यार तुझ्यासाठी तुझ्यासोबत काही करायला. आधी माझ्या समोर येऊन साधा मोबाईल शिकण्याची गळ घालणारी माझी बायको आता सगळं कसं इंडिपेंडंटली करू लागलीये. मला भीती वाटते की तिला माझी कशा कशासाठीही गरज लागत नाही, मग मलाही हर्ट होतं ना यार. त्याच्या त्या रेखीव डोळ्यातले ते क्यूट भाव पाहताना पर्णी मात्र निशब्द झालेली. दोघंही एकमेकांच्या डोळ्यातले भाव वाचण्यात हरवलेले. सॉरी, ती फक्त पुटपुटली आणि मग मात्र त्याने आणखी तिच्या चेहऱ्याजवळ येत अलवार तिच्या ओठांवर ओठ टेकवले.
काही ओघवते क्षण असेच गेले असतील आणि एक क्षणाला दोघंही बाजूला झाले. बर ते सोड, उद्याचा तुझा नेमका काय प्लॅन आहे सांगणार आहेस का? अगं मला काहीतरी सांग, नाही तर मलाच माहिती नसायचं की मी उद्या तिथं जाऊन काय करायचंय. तो तिला म्हणाला. हो तेच तर बोलायचंय आणि महत्वाचंही आहे, तुम्ही बसा तर. ती त्याला बेडवर बसवत म्हणाली. हम्म बोल आता पटकन. आधी सांग तिच्या घरी बरोबर पोहोचलीस आणि मग ते लगेच तयार झाले का कसं? काय केलंस काय नेमकं तू? जाऊ द्या ना, ते महत्वाचं नाहीये. ते यायला तयार झाले आहेत हे महत्वाचं आहे आणि सगळ्यात जास्त उद्याचं महत्वाचं आहे. तर उद्या तिने तुम्हाला तिच्या घरी बोलावलंय, राईट? हो बोलावलंय, पण हे का विचारत आहेस तू मला? मी तिथे जाणार नाहीये हा. आणि हा तुझा असा काही प्लॅन असेल ना तर आपण बोलायलाच नको त्यावर. अहो असं काय करताय केतन? तिच्या घरी गेल्याशिवाय तिच्या आई वडिलांसमोर तिचं सत्य येणार नाही ना. शिवाय आपल्याला प्रूफही मिळेल. तिच्या आई वडिलांसमोर सत्य यावं म्हणून मी तिच्या घरी जायचं आणि ते वेळेत आली नाही तर तर काय? तुला माहितीये ती राक्षसीन मी तिच्या घरात गेल्यावर मला कच्चा खाऊन टाकेल. नाही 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 यार यार मी नाही जाणार आहे हा पर्णी, तो म्हणत होता. इतक्यात त्याला काही आठवलं. एक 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 मिनिट, तू काय म्हणालीस पर्णी? तिच्या आई वडिलांसमोर? पण वडील तर तिचे लहानपणीच गेलेत ना, का ते जिवंत आहेत? आणि केतनने विचारलं तसं पर्णीने डोळे मिचकावत मान हलवली. पर्णी, तिचे वडील जिवंत आहेत याचा अर्थ तिने मला तसं खोटं सांगितलं होतं. हो केतन, तेच तर. सो केतन, तुम्हाला जावं तर लागेल. आता आपला सगळा प्लॅन ठरलेला आहे. आता तुम्ही मध्येच काहीतरी घोळ घालू नका. हं, तुम्ही जाणार आहात आणि एकटेच नाही, तुमच्या पाठोपाठ मी सुद्धा येणार आहे. Are you sure? पण वेळेत येशील ना पर्णी? त्याच्या डोळ्यात भीतीची झाक होती. ऑफकोर्स. तुम्ही तिला का घाबरताय एवढं? आणि जरी असं काही झालं तर द्यायची एक ठेवून, मी बघते बाकीचं. तुला नाही कळणार यार, एखादी स्त्री या रूपात इतकी डेंजर असू शकते. मला विचार नाही करवत सिरियसली. मला ना आता हडळीनी सारखी वाटते. समोर दिसली तरी अंगावर काटा येतो माहितीये.
आहेच ती हडळ. शूर्पणखा सगळी विशेषण तिला कमी पडतील. तिचे आई वडील तिला मुलगी म्हणून जन्म देऊन पाप केलंय असं समजत आहेत. अहो कुठे आहात तुम्ही? तुम्हाला माहितीये केतन, सेम परिस्थिती आमच्या दोघींच्या बाबतीत घडलीये. पण मी तशी नव्हते तरीही माझे आई वडील इतरांच्या सांगण्यावरून मला तसं समजत होते आणि ती तर अशीच आहे अगदी स्कूलमध्ये असल्यापासून. तिचेच आई वडील सांगत होते. आणि म्हणून काय झालं तर तिचं जबरदस्तीने लग्न लावून देण्यात आलं, अगदी माझ्यासारखंच. पण बघा ना केतन, अशा बायका लग्न लावून देऊन तरी बदलत असतात का? ज्याला तसं वागायचं नाही तो कोणत्याच परिस्थितीत तसा वागणार नाही आणि ज्याचा स्वभावच मुळतः तसा आहे तो व्यक्ती कधीही सुधारणार नाही. तिनंही तेच केलं. ती आता दुसऱ्यांच्या सुखी आयुष्यात माती कालवून पाहते, पण मी तिला अशी सोडणार नाहीये, कारण दुसऱ्याची वस्तू मी कधी घेत नसते आणि आपली सोडत नसते. ती दूर कुठे पाहत बोलत होती आणि केतन मात्र तिला प्रेमाने पाहत राहिलेला. हा तर जाणार आहात हा केतन, म्हणजे उद्याचा तिचा इथला म्हणजे पुण्यातला शेवटचा दिवस असेल. ती गालात स्मित करत म्हणाली. ओके बॉस, जसं तू म्हणशील. आता तू मला काही ऑप्शन ठेवलायस का? ए पण पर्णी, सगळं विचार करून कर हा. आई बाबांसमोर यातलं काही यायला नकोय. मला कळतं तेवढं केतन. आणि हो, तिथं पोचल्यानंतर तुम्ही मला मेसेज करायचा आहे. ओके, पण तिच्यासमोर कसा करणार यार पर्णी? तुम्ही जस्ट एक सिंगल अक्षर जरी टाईप करून पाठवलं ना तरी मी समजेल की तुम्ही तिथं पोहोचलाय. ओके, मग मी पाच ते दहा मिनिटांच्या अंतराने डोर बेल वाजवेल. दहा दहा मिनिटांनी? पण तू ठीक आहेस ना? अगं माझी आई ती हडळ तिथे दोन सेकंद तरी शांत बसेल का मला माहित नाही, आणि तू दहा मिनिटे मला तिच्यासोबत. नाही नाही नाही, तू तू कॅन्सल कर हे सगळं. तो घाबरून म्हणाला. तसं त्याची ती अवस्था पाहून पर्णीला हसू आलं. Okay okay, don't be panic Ketan, तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा बरं आधी, मी पाच मिनिटात येते, मग तर झालं. ओके. तो कसा बसा थोडा रिलॅक्स होत म्हणाला, तरीही टेन्शनमध्येच होता. लगेच कळत होतं त्याचा चेहरा पाहून की तो त्या विचारानेच कितीतरी पॅनिक होत होता. ते पाहून पर्णीने त्याचा चेहरा ओंजळीत पकडला. केतन, मी आहे, don't worry, we have to do it, तरच आपलं पुढचं आयुष्य सुखी असेल. ओके?
ओके. ए पर्णी, दुसरं काही ऑप्शन नाहीये का ग? नाही. आता ऐका, ती दार उघडेल आणि मी तिच्यासमोर असं दाखवणार की मला कुठून तरी हे कळालंय म्हणून मी तिथं आलीये. मी तुमच्यावर आधी चिडणार की तुम्ही असं कसं वागू शकता माझ्यासोबत, आणि मग तिच्याकडे जाणार. म्हणजे आपण हे सगळं प्लॅन करून केलं नाहीये असं तिला वाटायला हवं. तिला वाटायला हवं मला अचानक कळलं आणि मी आले आहे. ओके, पण असं का? असं का म्हणजे काय? मग ती तेच डूक धरून बदला नाही का घेणार? ती मला तरी तशीच वाटते. तिचा मला कायमचा बंदोबस्त करायचा आहे केतन. सो म्हणून सांगते, ती पुन्हा येऊन आपल्याला त्रास द्यायला मला नकोय आणि तिला तिच्या या वागण्याची सजाही मिळायला हवी. असं काहीतरी करायचंय मला. नेमकं काय ठरवलंयस तू? You just wait and watch Ketan. मी काय करते ते तुम्हाला हळूहळू लक्षात येईलच. तर होईल हे असं होईल, नंतर तिचे आई बाबा येतील, बाकी मी पुढचं त्यांना समजावलंय. हम्म, अच्छा, म्हणजे तुला हे पण मला सांगायचं नाहीये तर? केतन, धीरे धीरे बात समजने में ही तो मजा है. तुम्ही फक्त बघत राहा कशी मजा येते तिची. पर्णीच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वासावरून तर केतनला सहजच कळत होतं की तिचा प्लॅन फुल ठरलेला आहे आणि तो ती सक्सेसफुल करून दाखवणारच. आणि तिचा हा आत्मविश्वास, तिचं त्याच्यासाठी हिराहिरीने प्रत्येक गोष्ट करणं हे पाहूनच त्याला तिच्याबद्दल वाटणाऱ्या प्रेमात आणखी भर पडत होती. त्याचं तिच्यावर असलेलं प्रेम आज ओतू जाऊ पाहत होतं. त्याच ओढीने त्याने एकदम तिला स्वतःकडे खेचलं आणि तिला घेऊन बेडवर आडवा झाला. अहो काय, आता झोपायचं नाहीये का? नाही, उद्या तर संडे आहे ना. संडे आहे पण जिमला जायचंय ना केतन. जाऊ ना मग, त्यात काय एवढं, म्हणत तो तिच्यात हरवू लागलेला, तिच्यावर प्रेम वर्षाव करू लागलेला. त्याच्या तिच्यासोबत चाललेल्या मस्तीमध्ये ती मात्र मनमोकळी हसत होती. त्याच्यासोबतचा तो क्षण दिलखुलासपणे जगत होती. आजचा पार्ट इथं संपलाय. बघूया उद्या कियाराच्या घरी काय कांड होणार आहे. त्यासाठी ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.